नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की खूप आनंदी असाल. आणि आपला हा जानेवारी महिना चालू आहे, सर्वांची हळदी कुंकवाची गडबड चालू असेल, सर्व महिला अशा उत्साहाने हळदी कुंकवामध्ये सहभागी होत असाल. तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओचा विषय जो आहे तो थोडासा वेगळा आहे की आपण म्हणतो की आयुष्यामध्ये पैशाला खूप महत्त्व आहे आणि ते आहे, पण पैसा जर नसेल तर माणसाला किंमत नसेल, कारण आजकालच्या दुनियेमध्ये पैशालाच खूप महत्त्व आहे. परंतु माझ्या मते असं आहे की पैसा हा आपल्या ज्या गरजा आहेत त्या गरजेपुरता जर असेल तर त्याला खूप महत्त्व आहे, परंतु जर खूप जास्त प्रमाणात जर आपल्याजवळ पैसा असेल तर आपण पैशालाच देव मानू लागतो. असंच एक छोटंसं उदाहरण मी आपणास देणार आहे की आपल्या सगळ्यांच्या ऐकण्यात असेल की मायकल जो जॅक्सन, त्याचं टोपण नाव माईक असं होतं, हा एकदम उत्कृष्ट असा अमेरिकेचा कलाकार होता. तर याचा जन्म 29 ऑगस्ट 1958ला झाला आणि याचं जन्मस्थान अमेरिकेमध्ये होतं. त्याचा मृत्यू 25 जून 2009ला झाला. तर हा जो होता मायकल जॅक्सन, हा म्हणजे याच्या आयुष्यामध्ये हा इतका उत्कृष्ट कलाकार होता की याला असं वाटायचं की मी कमीत कमी 150 वर्ष जगलो पाहिजे आणि त्यासाठी त्याने अनेक अनेक प्रयत्न केले. त्याने काय केलं तर तो त्याचा रंग जो होता तो काळा होता, त्याने सर्जरीच्या माध्यमातून त्याचा रंग गोरा करून घेतला आणि तो एक सर्वसामान्य दिसत होता, परंतु त्याने स्वतःवर इतक्या काही प्रक्रिया करून घेतल्या होत्या की त्याला म्हणजे तो एक चालतं फिरतं मशीन म्हणायला हरकत नाही. परंतु जगभरातून त्याला खूप प्रसिद्धी होती आणि खूप लोकांच्या मनामध्ये तो घर करून होता. तर या मायकल जॅक्सनचा मृत्यू हा 2009ला झाला, परंतु तो कशाने झाला तर हृदयविकाराच्या झटक्याने. 25 जून 2009 रोजी दुपारी 12 वाजता मायकल जॅक्सनचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूचं कारण होतं की जड जे औषध आहे, ज्या औषधांचा ओव्हरडोसमुळे त्याला हृदयविकाराचा झटका आला. कारण त्याची अशी मान्यता होती की त्याला 150 वर्ष जगायचं होतं. त्याच्या मृत्यूच्या वेळी त्याचे वैयक्तिक डॉक्टर जे होते कॉनरॅड मरे, त्यांच्यासोबत लॉस एंजेलिस घरात होते. मायकलला झोपच येत नव्हती. म्हणजे हा जो मायकल जॅक्सन होता त्याला अनेक औषधांचे डोस देण्यात आले की जेणेकरून त्याला झोप येईल, परंतु त्याला काही झोप येत नव्हती. मग काही वेळानंतर डॉक्टरांनी जेव्हा त्याच्या रूममध्ये बघितलं तेव्हा मायकल जॅक्सन हा बेशुद्ध अवस्थेमध्ये त्याच्या रूममध्ये पडलेला त्या डॉक्टरला दिसला. त्याला प्रतिसाद म्हणजे डॉक्टरांना त्याचा प्रतिसाद न मिळाल्यामुळे त्यांनी मोबाईल आणि लँडलाईनवर फोन लावले. मात्र घरामध्ये सर्वत्र सुरक्षा होती, त्यामुळे काय झालं की तो फोन काही लागला नाही. त्याने काय केलं होतं तर 12 डॉक्टरांची टीम स्वतःच्या सुरक्षेसाठी अवेलेबल करून ठेवली होती आणि पैशाच्या जोरावर त्याने अशी एक व्यक्ती, असा एक माणूस विकत घेतला होता की त्याच्या शरीरातील जे अवयव डॅमेज होईल ते अवयव तो माणूस त्याला दान करू शकेल. त्या डॉक्टरांनी त्याच्या विलाजासाठी ताबडतोब धाव घेतली घराबाहेर, परंतु गार्डला 911वर कॉलही करायला लावलं, पण ठीक 12:22ला वैद्यकीय हेल्पलाईन क्रमांकावर कॉल केला. अवघ्या 3 मिनिटात डॉक्टरसह रुग्णवाहिकाही तेथे पोहोचली. डॉक्टर आले, परंतु मायकल जॅक्सनचा काय होता तर श्वास थांबला होता, त्याचा काहीही उपयोग झाला नाही आणि डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. तर त्याच्या मृत्यूचं नेमकं कारण काय हे शोधण्यात आलं. तर डॉक्टरांना त्याच्या मृत्यूचं कारण शोधायला अनेक अनेक दिवस लागले, महिने लागले. कारण मायकलचा मेंदू काढून पोस्टमार्टमसाठी तपासण्यात आला. कुटुंबियांना अंतिम संस्कार करायचे होते. 2 महिने कोणताही निकाल लागला नाही. अशा परिस्थितीत कुटुंबियांनी मायकलचा मृतदेह दफन करण्याची इच्छा केली, परंतु त्या डॉक्टरांना त्याचं वैद्यकीय म्हणजे त्याची तपासणी करायची होती. कारण मायकल जॅक्सनने स्वतःला इतकं म्हणजे सुरक्षित करून ठेवलं होतं की त्याला जे अन्न दिलं जात होतं तेही प्रयोगशाळेतून तपासून दिलं जात होतं. तर त्या मायकल जॅक्सनचा अंतिम संस्कार हा 3 सप्टेंबर 2009 रोजी झाला, म्हणजे त्याच्या मृत्यूनंतर तब्बल 39 दिवसांनी. तर त्यामध्ये केवळ 200 लोक उपस्थित होते. तर शहरात अशी अफवा पसरली होती की मायकल जॅक्सनने शहरामध्ये असं वातावरण घडलं होतं की मायकल जॅक्सनच्या मृत्यूमुळे 13 जणांनी आत्महत्या केली होती की जे त्याचे चाहते होते. तर असा हा मायकल जॅक्सन होता की त्याने स्वतःला पैशाच्या जोरावर इतकं म्हणजे सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केला. त्याला तर 150 वर्षे जगायचं होतं, परंतु तो 100 वर्षेही जगू शकला नाही. त्याचा मृत्यू 50व्या वर्षीच झाला. तर मला सांगायचं इतकंच आहे की पैसा हा इतका सर्वस्वी महत्त्वाचा नाही की तो आपल्याला आजीवन कामी पडेल, कारण देवाची देणगी म्हणजे निसर्गाची जी करणी आहे ती तर घडणारच आहे. म्हणून पैशाला इतकं महत्त्व देऊ नका की माणसापेक्षा आपल्याला पैसाच महत्त्वाचा वाटेल. तर यासाठीच एक छोटंसं उदाहरण, मी ही स्टोरी मायकल जॅक्सनची ऐकली होती आणि ती तुम्हाला मला शेअर करावीशी वाटली म्हणून केली. तर आपल्या आयुष्यामध्ये पैशापेक्षा माणसाला महत्त्व द्यायला शिका, इतकंच या स्टोरीमधून मी सर्वांना सांगू इच्छिते. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.